महाशिवरात्रि महाशिवरात्रि महिना चालू झाला आहे. महाशिवरात्रि म्हणजे भगवान शंकरांना समर्पित आहे. अनेक शिवभक्त या दिवसाची आवर्जून वाट पाहत असतात. देवांचे देव महादेवांच्या पूजेचा, उपासनेचा, सेवेचा हा दिवस. या दिवशी आपण महादेवांची पूजा मनोभावे पूर्ण श्रद्धेने केल्यास ते प्रसन्न होतात व आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. चला तर मग याबाबतची संपूर्ण माहिती पाहूया. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल आणि माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यावर्षी महाशिवरात्री बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी आहे. दरवर्षी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी निश्चित काळात केलेल्या पूजेचे विशेष महत्त्व असते. तर ही पूजा करण्यासाठीचा शुभ मुहूर्त म्हणजे निश्चित काळ हा सत्तावीस फेब्रुवारीच्या मध्यरात्री म्हणजे सव्वीस तारखेच्या मध्यरात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांपासून मध्यरात्री एक वाजून सोळा मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे बारानंतर सत्तावीस फेब्रुवारी चालू होते. सव्वीस फेब्रुवारीच्या रात्री बारा नंतर सत्तावीस फेब्रुवारी चालू होते. त्यामुळे बारा सत्तावीस ते सव्वा एकपर्यंत निश्चित काळ आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी शुभमुहूर्तावर आपल्या स्नाना स्नान करायचे आहे. शक्य असल्यास त्यात थोडे गंगाजल टाकून स्नान करा. त्यानंतर जमले तर स्वच्छ चांगले पांढरे वस्त्र परिधान करा. त्यानंतर व्रताचा संकल्प करा. भगवान शंकराला पांढरा रंग अतिशय प्रिय आहे. या दिवशी अनेक भक्त उपवास अतिशय भक्तिभावाने करतात. बरेच जण केवळ फळ खाऊन उपवास धरतात. शक्य असेल तर जवळच्या महादेवाच्या मंदिरात जाऊन जल अभिषेक करा. बेलपत्र, पांढरी फुले, भस्म अर्पण करा किंवा आपल्या घरी शिवलिंग असेल तर सकाळी व संध्याकाळी भगवान शंकरांची व माता पार्वतीची पूजा करा. या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र अवश्य अर्पण करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप अवश्य करा. तसेच महामृत्युंजय मंत्राचा जाप करा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मोक्षीमामृतात्. हा महामृत्युंजय मंत्र होय. कारण महादेवाला भोळा शंकर असे म्हटलं जाते. ते अगदी आपल्या भक्तांच्या साध्या सुध्या पूजेने, नामस्मरणाने लगेच प्रसन्न होतात व इच्छित फळ देतात. महाशिवरात्रीचे व्रत मनोभावे केल्यास विशेष फळ मिळते असे म्हणतात.
तसेच या दिवशी रात्री जागरण करून शिवपुराणाचे पठण करतात. धार्मिक मान्यतेनुसार याच दिवशी भगवान शंकर व माता पार्वती यांचा विवाह झाला होता. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने भगवान शंकर पतिरूपात मिळण्यासाठी खूप कठीण व्रत व पूजा तसेच कठोर तपश्चर्या तपस्या केली होती. या व्रताचे फळ म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांनी माता पार्वतीशी विवाह केला होता. म्हणून महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा व पवित्र मानला जातो. या दिवशी शिवलिंगाची पंचगव्य म्हणजेच गाईचे दूध, दही, तूप, गोमूत्र याने शिवलिंगावर अभिषेक केला जातो व विशेष पूजा केली जाते. त्यानंतर पंचामृत, दूध, दही, मध, तूप, साखर याने अभिषेक करायचा. त्यानंतर जल अभिषेक म्हणजेच पाण्याची धार शिवलिंगावर धरायची. त्यानंतर मूर्ती स्वच्छ करून त्यावर भस्म, चंदन लावायचे. धोत्र्याचे फूल, फळ, पांढरी फुले शिवलिंगावर वाहायची. बेलपत्र आवर्जून वाहायचे. धूप दीप दाखवायचा. साखरेचा किंवा काहीतरी गोडाचा नैवेद्य तुम्ही नक्की दाखवा. भगवान शंकरांची आरती करायची, मंत्राचा जाप करायचा. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव व माता पार्वती यांची पूजा केल्याने, व्रत केल्याने वैवाहिक जीवनामध्ये आनंद व समृद्धी येते. त्याचबरोबर अविवाहित मुलींना इच्छित व योग्य जीवनसाथी मिळतो. तर हे महाशिवरात्रीचे व्रत कसे करावे? महाशिवरात्रीचा उपवास सकाळी करायचा व दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो, म्हणजे दिवसभर उपवास धरायचा असतो. काही भक्त तर केवळ दूध व फळे घेऊन हा उपवास करतात. तसेच महादेवाला विविध प्रकारचे नैवेद्य दाखवले जातात, कारण हा उपवास आपल्याला असतो, देवांना नाही. त्यामुळे जमेल तर काहीतरी गोडाचा किंवा खिरीचा नैवेद्य नक्की दाखवा. तसेच या दिवशी रुद्राभिषेक करणे रुद्राभिषेक देखील करतात. याचे फळ कैक पटीने मिळते. तुम्हाला शक्य झाले तर रुद्राभिषेक जरूर करा. अशा प्रकारे महाशिवरात्रीची पूजा करा. याने आपल्या आयुष्यातील अडचण, संकट दूर होतात, सौभाग्यात वाढ होते, सुख समृद्धी येते. त्यामुळे महाशिवरात्रीचे व्रत तुम्ही नक्की करा. चला तर मग मी ते व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.